हा पुढचा आणखी एक प्रश्न गुणाकार व्यस्तावर आधारित आहे, ज्याच्यामध्ये बैजिक राशीचा सुद्धा समावेश आहे. म्हणजे इथं आपल्याला असं दिले की ए अधिक बी ही जी बैजिक राशी आहे त्याची गुणाकार व्यस्त एक छेद वजा बारा आहे. तर त्याच्यावरून आणि त्याच्यामध्ये ए ची आणखी एक किंमत दिली, ए हे जे चल आहे त्याची किंमत वजा चार आहे, तर बी ची किंमत किती असा प्रश्न आहे. आता ए अधिक बी याचा गुणाकार व्यस्त म्हणजेच काय, एक छेद ए अधिक बी, आणि हा गुणाकार व्यस्त दिलाय एक छेद वजा बारा, त्यामुळं उजव्या बाजूला ठेवूया एक छेद वजा बारा. आता हे जर तिरकस गुणाकार आपण केला तर वजा बारा गुणिले एक म्हणजेच वजा बारा बरोबर ए अधिक बी गुणिले एक म्हणजेच ए अधिक बी. याचा अर्थ आपल्याला हे असं मिळालं की ए अधिक बी बरोबर वजा बारा. आता ह्याच्यामध्ये ए ची किंमत दिलेली आहे वजा चार, मग ह्या समीकरणात ए ची किंमत वजा चार ठेवूया, अधिक बी बरोबर वजा बारा. मग आता सर्वात शेवटी आपल्याला बी ची किंमत काढायची आहे, त्यामुळं हे वजा चार आपण पलीकडे घेऊया, वजा बारा अधिक चार होतील, म्हणजेच बी बरोबर वजा बारा अधिक चार उत्तर येईल वजा आठ, त्यामुळे बी ची किंमत येईल वजा आठ. आता प्रश्न आपल्याला असा दिला की एक्स अधिक आठ आणि एक्स वजा तीन या दोन्हीच्या मध्ये कुठलं चिन्ह नाही म्हणजे गुणाकाराचं चिन्ह आहे, हे अवयव असणारी राशी कोणती? म्हणजे आपल्याला आता चार पर्यायाकडे जावं लागेल की त्या चार पर्यायामध्ये जी कुठली राशी दिलेली आहे आपल्याला असं शोधायचं आहे की त्यापैकी कोणत्या राशीचे अवयव हे दोन असणार आहेत. म्हणजे एखाद्या संख्येचा अवयव आपण शोधतो म्हणजेच काय, समजा सहा ही संख्या असेल, याचे अवयव कुठले तर दोन आणि तीन, कारण या दोन संख्यांचा गुणाकार सहा मिळतो. मग आपल्याला असं ठरवायचं की दिलेले जे चार पर्याय आहेत त्या चार पर्यायापैकी असा कोणता पर्याय ज्याचे अवयव एक्स अधिक आठ आणि एक्स वजा तीन आहेत. त्यामुळे आता इथं आपल्याला पर्यायावरून उत्तर शोधावं लागेल. तर हे चार पर्याय आपल्याला दिलेत, ह्यातली राशी आपल्याला शोधायची आहे ज्याचे अवयव हे दोन असतील. मग एक एक पर्याय आपण बघूया. पहिला पर्याय एक्स वर्ग अधिक पाच एक्स वजा चोवीस, ह्याचे जर आपण अवयव पाडले ह्या वर्ग त्रिपदीचे तर इथं वजा चोवीसशे आपल्याला असे अवयव पहिल्यांदा पाडावे लागतील की ज्यांची बेरीज किंवा वजाबाकी अधिक पाच येईल. ह्याचे दोन अवयव पडतात आठ आणि तीन. जर गुणाकार ऋण पाहिजे असेल तर ह्या दोन्हीपैकी एक संख्या ऋण पाहिजे, मग ऋणचिन्ह कुणाला द्यायचं तर जी संख्या मधल्या पदाचं जे काही चिन्ह असेल ते या दोन्हीपैकी मोठ्या संख्येला द्यायचं म्हणजेच आठला, आणि दुसरं चिन्ह आपोआपच तीनला, म्हणजे ह्या दोन्हीचा गुणाकार वजा चोवीस येईल कारण एक संख्या ऋण आहे आणि या दोन्हीची बेरीज अधिक पाच येईल, त्यामुळे हे याचे अवयव झाले. म्हणजे हे आपण असं लिहू शकतो एक्स अधिक आठ गुणिले एक्स वजा तीन. त्यामुळं ह्याच राशीचे ह्याच वर्ग त्रिपदीचे अवयव असणार आहेत एक्स अधिक आठ आणि एक्स वजा तीन. त्यामुळे पर्याय क्रमांक एक हेच आपलं पहिलंच उत्तर मिळालं, कारण